माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वादानंतर घटस्फोट झाला. तसेच त्या पत्नीला नांदण्यासाठी पाठवण्यासाठी सासूचा खून केल्याप्रकरणी जावयास जन्मठेप व 10,000 रुपयांचा दंड बुधवारी जिल्हा न्यायालयामध्ये ठोठवण्यात आला. प्रमुख न्यायाधीश MS Azmi यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल, वय वर्ष 38, राहणार अभिषेकनगर, अक्कलकोट रोड, solapur असे आरोपीचे नाव असून मुमताज हकीम पिरजादे, वय वर्ष 60, संगमेश्वरनगर, अक्कलकोट रोड, solapur असे मयत सासूचे नाव आहे. या खटल्याची पार्श्वभूमी अशी की यातील मयताच्या मुलाशी आरोपी 10 वर्षापासून प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर आरोपी व मयताची मुलगी समरीन यांच्या वादामुळे 4 वर्षापूर्वी आरोपी व त्यांच्या पत्नीने शहर काझी यांच्यामार्फत घटस्फोट घेतला होता. त्यानंतर मयताची मुलगी आरोपीची पत्नी फिर्यादी ॲडव्होकेट सद्दाम हकीम पिरजादे मयताचा मुलगा याच्याच घरी राहत होती. घटनेनंतर आरोपी परत नांदायला ये म्हणून तिला त्रास देत होता. सदर घटनेदिवशी 4 ऑक्टोबर 2021 रोजी येथील फिर्यादी वकील कामानिमित्त कोर्टामध्ये गेले असता आरोपी सायंकाळी फिर्यादीच्या घरी लोखंडी रॉड घेऊन आला व त्याने तोडफोड करून मेरी सास को बाहेर बुलाव म्हणत समोर आलेल्या मयत मुमताजच्या डोक्यात रॉड घालून पळून जाऊन MIDC police Thane येथे स्वतः हजर झाला. उपचारादरम्यान मुमताज यांचा 6 ऑक्टोबर रोजी मृत्यू झाला. त्यानंतर MIDC police स्टेशनमध्येच फिर्याद दिली असता या प्रकरणाचा तपास करून पोलिसांनी त्याला न्यायालयामध्ये आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट बडेखान यांनी काम पाहिले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.